हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर झाला आहे दुपारची वेळ, वाजलेला आहे एक आणि एक नाही सॉरी अडीच वाजलेले आहेत. आणि हे बघा ब्लाऊजला डिझाईन बनवायला घेतलेली आहे. पाठीचा भाग पुढचा भाग वगैरे तयार झालेला आहे.
अजून एक गोष्ट सांगून देशील ताई, तर तिला म्हणा महिन्याचे तीन लाख रुपये.
मध्येच आपल्याला कस्टमर आलेलं होतं, त्यामुळे व्हिडिओ बंद झाला होता. तर हे बघा अशा प्रकारे बनवलेले आहे पाठीची डिझाईन आणि पुढचा आणि बाहीचा भाग तयार झालेला आहे. आणि आता लागलेली आहे भूक. तर आणलेला आहे मस्तपैकी जेवणाचा डब्बा. तर आता हा डब्बा ओपन करायचा आहे. तर हे बघा डब्यामध्ये हो हो एवढं गरम आहे तर पटकतच डब्बा उडाला झाकण. डब्यामध्ये बघा किती सुंदर असं दही, दह्याची कढी आणि भात मस्तपैकी फोडणीचा फोडणी देऊन बनवलेली आहे. तर छानपैकी आता त्यावरती आपल्याला ताव मारायचा आहे. आपला मार्गशीर्ष पण संपलेला आहे, पण ही मला माझ्याकडे जी बट तर छानपैकी दह्याची कढी आणि इंद्रायणीचा भात, ज्या माझ्याकडे बटन लावायला मावशी येतात त्यांनी माझ्यासाठी आणलेला आहे डब्बा भरून दही दह्याची कढी आणि भात. तर छानपैकी आता आपल्याला जेवण करायचं आहे. बघू कशा प्रकारे बनवलेला आहे, त्याची टेस्ट घेऊन बघूया. तर हा भात मी आता घेत आहे चम्मच, आपल्या दुकानात चम्मच आहे, तर मी त्याला स्वच्छ असं धुवून आणते. तर चम्मच पण मी धुवून घेतलेला आहे. डब्बा असा खूप असा गरम आहे, मस्त मस्त असा एक नंबर भात, कढी आणि भात छानपैकी झालेला आहे. तर या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय. मी करते जेवण, तर या जेवायला.